आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट विषयी शिकलो आणि सेलर नेटवर्क पार्टिसिपंटना प्रभावी सी आर एम तयार करण्यात मदत करण्यासाठी काही कार्यपद्धती सुचवल्या. आनंदी ग्राहक टिकवून ठेवण्यास आणि यशस्वी व्यवसाय तयार करण्यात मदत करण्यासाठी एक झटपट चेकलिस्ट सुद्धा पाहिली, जेणेकरून तुम्ही यशस्वी व्यवसाय तयार कराल. या व्हिडिओमध्ये आपण O N D C नेटवर्कवर व्यवसाय सुरळीत चालवण्यास मदत करण्यासाठी काही नियमांचा अर्थ कसा स्पष्ट करायचा ते शिकू. हे असे नियम आहेत जे सेलर नेटवर्क पार्टिसिपंटने धोरण आणि तंत्रज्ञान या दोन्ही स्तरांवर तयार केले पाहिजेत. चला सेलर शिपिंग मॉडेलचा अर्थ स्पष्ट करून सुरुवात करूया. इथे विक्रेत्याला वितरित करण्यासाठी ऑफ नेटवर्क लॉजिस्टिक्स वापरायचे किंवा On-network लॉजिस्टिक्सचा वापर करायचा हे ठरवावे लागेल. आता आपण याविषयी आणखी माहिती घेऊ आणि याचा अर्थ काय आहे ते समजू. वितरणाची जबाबदारी सेलर नेटवर्क पार्टिसिपंट किंवा बायर नेटवर्क पार्टिसिपंट घेऊ शकतो. बहुतेक प्रकरणांमध्ये आम्ही सेलर नेटवर्क पार्टिसिपंटने उत्पादन शिपिंगची जबाबदारी घ्यावी अशी अपेक्षा करतो. सेलर नेटवर्क पार्टिसिपंटकडे उत्पादनांसाठी शिपिंगसाठी दोन विक्रेता शिपिंग पर्याय आहेत, Off-network किंवा On-network वितरण भागीदारी. विक्रेते Off-network कराराच्या माध्यमातून कोणत्याही कर्मचारी किंवा थर्ड पार्टी लॉजिस्टिक भागीदाराच्या माध्यमाने स्वतः वस्तूची वाहतूक करणे निवडू शकतात किंवा On-network पर्यायाद्वारे, जेथे सेलर नेटवर्क पार्टिसिपंटला नोंदणीकृत लॉजिस्टिक्स नेटवर्क पार्टिसिपंट्स किंवा वितरण भागीदारांची निवड करण्यासाठी त्यांच्या टाइमलाईन आणि किमतीसह सूची प्राप्त होते. सेलर नेटवर्क पार्टिसिपंट नंतर उत्पादन वितरित करण्यासाठी कोणत्याही एका पर्यायाची सेवा निवडू शकतो किंवा ते ग्राहकाच्या स्थानावर अवलंबून या दोघांचे मिश्रण निवडू शकतात. आता आपण विक्रेत्याची सेवा क्षमता समजून घेऊया, जी विक्रेता देशभरात विक्री आणि वितरण करेल किंवा जवळच्या पिन कोडसाठी मर्यादित असलेल्या हायपर लोकलची सेवा देईल याचा अर्थ स्पष्ट करते. हे सोपे आहे. सर्व विक्रेत्याला फक्त एक निवडायचे आहे. विक्रेत्याने हायपर लोकल पर्याय निवडल्यास दुकाने कधी उघडी आहेत, संपूर्ण वेळ किंवा फक्त विशिष्ट वेळी याचा उल्लेख करावा आणि ते किती अंतरावर वितरण करू शकतात, जेणेकरून ग्राहकांनी अशा ऑर्डर्स देऊ नये ज्या पूर्ण करता येत नसेल. हे आपल्याला या व्हिडिओच्या शेवटाकडे घेऊन येते. चला पटकन एक रिकॅप करूया. प्रथम आपण Shipping model कसे सेटअप करायचे आणि नंतर तुमच्या व्यवसायासाठी अनुकूल अशा वितरण पद्धतीचा अर्थ कसा स्पष्ट करावा ते शिकलो. हे जाणून घ्या आणि व्यवसाय नक्कीच पूर्वीपेक्षा अधिक सुरळीत चालेल. पुढे तुमचा व्यवसाय प्रवास आणखी एक पाऊल पुढे न्या आणि पुढील व्हिडिओमध्ये व्यवसाय प्रक्रियेचा एक महत्त्वाचा भाग असलेल्या पेमेंट्स आणि सेटलमेंट विषयी सर्व जाणून घ्या.